आणि मंडळी, आता बोटमध्ये बसलेलो आहे.
हमको भी जाना है सुनामी आइलैंड पे.
हां.
या सी.
आपण पाठीमागे जाऊया निलेश दादाकडे.
कुठे आहे? अरे भाऊ, लय लांब आहे रे.
लय लांब गेला दादा.
लय लांब गेला.
अरे, हे पडाव पार करत जायचे. फिरायला सगळे?
होय.
फिरायला कुठून?
बोरगाव, कर्नाटक.
कर्नाटकातून. अच्छा. कोणता जिल्हा पडतो तुम्हाला?
बेळगाव.
बेळगाव, बेळगाव. अच्छा, कसं वाटतंय?
मस्त वाटत आहे.
तुमच्या इकडे दांडेली पण आहे ना?
होय, आहे की. बेळगाव कशीच आहे.
अच्छा. हाय.
हाय.
कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम मस्त.
खूप मस्त वाटतंय.
मालवणमध्ये किती दिवस फिरताय?
कालपासून.
अच्छा, टोटली डिफरंट. कुठून आलात आपण? कोल्हापूरचे. अच्छा. दादा, तुझा हा व्यवसाय?
हा. माझा हा व्यवसाय म्हणजे बोटिंगचाच. मला 3 वर्ष झाली या बोटिंगमध्ये व्यवसायामध्ये बोटिंग.
काय असतं म्हणजे इकडून तिकडे पोचवायचं काम असतं बोट?
इकडून तिकडे पोहोचवायचं किंवा संगम वगैरे, आतमध्ये संगम आहे ते पॉईंट वगैरे दाखवून आणायचे.
हा,
डॉल्फिन पॉईंट, संगम पॉईंट, त्यानंतर गोल्डन रॉक वगैरे आतमध्ये आहे निवतीला.
इथे टुरिस्ट येतात, टुरिस्टला जर बोट पाहिजे असेल तर नंबर सांग तुझा.
हा, माझा 7620812235 9.
नंबर परत एकदा सांग.
7620812359.
तू काय काय सर्व्हिस देऊ शकतो?
मी तुम्हाला आता जे पॉईंट बघायचे आहेत ते करू शकतो. तर त्याच्यानंतर तुम्हाला रायडिंग वगैरे काय करायचे असेल, water sport, parasailing, scuba diving, हे सर्व तुम्हाला सर्व्हिस देऊ शकतो तुम्हाला.
हा, किती वर्षापासून इथे व्यवसायामध्ये आहे पर्यटन?
मी ह्या 3 वर्ष झाले या व्यवसाय.
पहिला काय करायचंस?
पहिलं माझं शिक्षण करायचो, तर त्याच्यानंतर मासेमारी व्यवसाय करायचो.
हा, अच्छा. तुझं पूर्ण नाव काय?
माझा नारायण प्रवीण येरागे, उर्फ याला निलेश म्हणतात माझं.
आणि मंडळी निलेश म्हणतात.
हा.
आणि ते मॅगीवाले, ते स्टॉलवाले, ते संतोषजी तुमचे मित्र.
ते संतोष मित्र आहे.
अच्छा. आणि मंडळी, मेहनत आहे याच्यामध्ये. जर कोणाला इथे यायचं असेल मालवणमध्ये, आता हे कसं ऑपरेट करता तुम्ही?
हे सर्व इंजिन वरती असतं, हे ऍक्सिलेटर आहे, त्याच्यावर सर्व.
हा हा, तुमचं ठरलेलं असतं का? तो रूट वगैरे माहित असतो?
रूट वगैरे असं काय नसतं, ते जिथे भागात खडकं वगैरे असतात ना ते आम्हाला माहित असतात.
हा,
त्या भागात आता पूर्ण वाळूचं बेट ह्या साईडला एक आहे.
अच्छा.
हा संतोष.
हा, त्यांचा स्टॉल इथे भरपूर खाण्याचे स्टॉल्स आहेत मंडळी इकडे. आणि हे 6 तास पाण्यामध्ये स्टॉल, 6 तास जमिनीवर असतात.
हा, 6 तास ओटी आणि 6 तास भरती आहे.
मग आता ओटी की भरती आहे?
आता सध्या भरती आहे.
भरती आहे.
हा, 10 नंतर ओटीला सुरुवात होईल.
अच्छा.
आलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत स्पेशल असे मोदक कसे बनतात, जे उकडीचे मोदक आणि जे आपल्याला सुनामी आयलंडवर खायला मिळतील आयलंडवर. हां, देव हॉटेल. मंडळी, आता पाण्यात उतरलेलो आहे. तुम्ही पाहू शकता पाणी किती आहे आणि इथे अशाच पद्धतीने आहे. भरपूर स्टॉल्स आहेत खाण्याचे आणि त्यामध्ये आपली सिच्युएशन बघायची मंडळी तुम्हाला तर बघा, सगळे मोबाईल वगैरे वर घेतलेले आहेत, पाणी इथपर्यंत आहे. पाठीमागे इथे स्पीड बोट आहे आणि तुम्ही एक्सपिरियन्स पाहू शकता. जेट बोट आहे, जेट बोट. ए दादा, चला मंडळी, पाहूया आता मोदक, स्पेशल असे उकडीचे मोदक. कुठे गेले? तिकडे गेले.
यहाँ पे पण दादा, दादा, आप कैसे हो? तो आज हमारे क्या खिलाओगे?
देव हॉटेल स्पेशल उकड़ी के मोदक.
उकड़ी के मोदक, वाह, स्टीम मोदक खाने वाले गाइस एकदम फ्रेश.
म्हणजे आम्हाला आता पाण्यामध्ये उकडीचे मोदक मिळणार.
यस. दादा के यहाँ पे स्टॉल है और दादा के यहाँ पे हम लोग ने मैगी खाया था लास्ट टाइम, तो अभी हम लोग खाने वाले गर्मा गर्म उकड़ी से मोदक.
हा, थोडं गरमागरम मोदक पाण्यामध्ये, पण हे खाली उतरणं खूप जिकरीचं काम आहे.
तू सांभाळ, मी पकडली नीट हा. अरे खाली गेलं.
तुम्ही मोबाईल आणि हे सांभाळा.
हां <laughs> हा, प्लेट पडली.
बघा मंडळी, एवढं ब्लॉगिंग, फूड ब्लॉगिंग करणं जोक नाही, सोपं नाही, कठीण आहे.
मग आणि सोड, इथं व्यवसाय करणं म्हणजे इथं स्टॉल लावणं किती हे आहे.
दोन्हीमध्ये संघर्षच आहे. मंडळी, ज्याची प्रतीक्षा होती ती गोष्ट आता आपल्या समोर आहे. पाहिला याला म्हणजे शुद्ध असं गावरान तूप लावलेलं आहे मंडळी आणि तुम्ही पाहू शकता खालच्या बाजूने आणि एवढं सॉफ्ट आहे ना, हे बघा. वाह, आतमध्ये तुम्ही बघा स्टफिंग कशी केलेली आहे जबरदस्त. आणि 20 रुपयाला मिळतोय फक्त. देव हॉटेल, पाण्यामधला मोदक.
हिला चांगलंय तुका हाडलंय मसूर कापा, मसूर कापा आणलंय काय मसूर मसूर.
जेवढा वेळ तोंडात ठेवेल स्वर्ग सुख. मला वाटत नाही की एक मोदक खाल्ले मी असं 10 मोदक खाल्ल्याशिवाय इथून बाहेर पडेल. मी तर खाणारच आहे, इथं खातच राहणार आहे. पण तुम्ही पण या सुनामी आयलंडला आला, देव हॉटेलचे मोदक ट्राय करायचे. आणि एवढं सॉफ्ट आहे, दात जरी नसतील, बचाळा जर नसेल पूर्ण तरी चालेल, हरकत नाही.
<laughs> असंच मिळतं तर.
हिरड्याने खाऊ शकता, तोंडात ठेवलं तरी मेल्ट होतं, पण जोपर्यंत तोंडात आहे ना तोपर्यंत अशी अनुभूती येईल ना जबरदस्त.
बघा तिकडे काकी आता आलेत बाहेर.
आपण हार मानतो मंडळी छोट्या छोट्या गोष्टीला. ते पाहून तुम्हाला खूप काही समजेल. म्हणजे भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत टाटा.
आणि इकडे यायचं ना, कसं यायचं?
काव्या बोटनी तुम्ही महापुरुष जेटीला या, कुठे या देवबागमध्ये काव्या बोट, फक्त काव्या बोट बोलला की काव्या बोट तुम्हाला हजर होईल आणि काव्या बोट तुम्हाला इथं आणून सोडेल.
कुठे? हॉटेल
देव देव देव.
देवबाग. आणि कोणत्या बागला यायचं आहे?
हम्म?
कोणत्या बागला यायचं?
देवबागला यायचं.
आणि देवबाग हॉटेल ट्राय करायचं.
Tsunami island.